मेषरास. मेष राशीसाठी हा सप्ताह एकदम सामान्य परिणाम देणारा असा जाणार आहे. चांगले आणि वाईट असे दोन्ही प्रकारचे परिणाम तुम्हाला ह्या सप्ताहात पाहायला मिळतील. सप्ताहाची सुरुवातच आपल्याला जशी पाहिजे तशी परिणाम देणारी नसणार आहे आणि त्यामुळे आपली कोणतीही महत्त्वाची कामे सुरुवातीला करणे शक्यतो टाळलेलेच बरे. आपण भरपूर कष्टाने आणि मेहनतीने कोणतेही काम कराल की जेणेकरून यातून आपली जी ओळख म्हणा किंवा एक प्रसिद्धी आहे जी आपल्याला पाहिजे होती ती सध्या तरी मिळण्याची शक्यता कमी दिसत आहे किंवा आपण जेवढी अपेक्षा केलेली होती तसे परिणाम पण आपल्याला ह्या सप्ताहात मिळू शकणार नाहीत. आपण या सप्ताहामध्ये ज्या कोणत्या मोठ्या गोष्टी करावयाचा विचार करून ठेवलेला होतात तर ते आता पूर्ण होण्याची शक्यता थोडी कमी दिसत आहे किंवा त्या पूर्ण होण्यासाठीची वेळ आता तरी योग्य नाही असंही म्हणायला हरकत नाही. सप्ताहाच्या मध्यापर्यंत आपल्याला आर्थिक फायदेही होण्याची शक्यता थोडी कमीच दिसत आहे. आपल्याला मोठे खर्च होण्याची शक्यता आहे आणि हे खर्च अचानक उद्भवल्यामुळे आपल्याला आर्थिक बाबीत असुरक्षा जाण-, जाणवेल, परंतु सप्ताहाच्या शेवटी परत आपल्याला आर्थिक लाभ मिळायला सुरुवात होईल, त्यामुळे चिंता नसावी. आपल्या घरातील सदस्यांवर अचानक खर्च करण्याचे प्रसंग उद्भवतील आणि तुम्ही खर्च करालही. नंतर इथेही आपल्याला आर्थिक संकटांना तोंड द्यावे लागेल. सप्ताहाच्या मध्यामध्येच आपल्याला आपल्या नात्यामध्ये आर्थिक बाबतीत आणि आध्यात्मिक बाबतीत भरपूर फायदे मिळतील, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. आपण जर परदेशात जाण्याच्या विचारात असाल, मग ते कोणत्याही कारणासाठी असो, तर नक्कीच जाल. आपल्याला परदेशात जाण्याचे सध्या योग आहेत आणि ही संधी आपल्याला भरपूर शुभ फळे देणारी अशी राहणार आहे. तरी जर मिळाली संधी तर नक्कीच जा. व्यावसायिक वर्गाला हा सप्ताह मजबूतीने व्यवसायामध्ये टिकून राहण्याचा असा जाणार आहे. कोणते नवीन कार्य करण्याच्या विचारात जर तुम्ही असाल तर नक्कीच सुरू करा, कारण त्यातून आपल्याला आर्थिक लाभच मिळतील. सोबतच आपल्या व्यवसायामध्ये जे आपले प्रतिस्पर्धी आहेत त्यांच्याशी जोमाने स्पर्धा करण्याची पण शक्यता दिसत आहे आणि त्यातून आपल्याला भरपूर नवीन शिकायलाही मिळेल, नवीन अनुभव मिळतील, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी एखाद्या कामानिमित्त किंवा ट्रेनिंगसाठी परदेशी जाण्याची शक्यता आहे, म्हणून कष्ट करा, प्रामाणिकपणे आपले स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे. जर मिळाली संधी तर त्या संधीचा नक्कीच तुम्ही फायदा घ्या. आणि जर कोणी दुसऱ्या देशामध्ये नोकरीसाठी प्रयत्न करत आहात, अप्लाय करत आहात, तर तुमच्या प्रयत्नाला फळ मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर मिळाली संधी तर नक्कीच त्याचा लाभ घ्या. तरुण वर्गाला हा काळ नवीन काहीतरी करण्याच्या विचारात जर तुम्ही असाल तर नक्कीच सुरू करा, पण लवकरच आपल्याला लाभ मिळायला सुरू हो सुरुवात होईल अशी अपेक्षा अजिबात करू नका. थोडंसं वेळ लागेल पण यश हळूहळू मिळेलच. थोडंसं संयम ठेवा आणि आपले प्रयत्न हे चालूच ठेवा. महिला वर्गाला हा सप्ताह स्वतःला सिद्ध करून दाखविणारा असा जाणार आहे. महिलांना घरगुती काही अडचणींचा सामना करावा लागेल. सोबतच ती अडचण आर्थिक असो किंवा घरगुती असो, पण चिंतेची आपल्याला असणार आहे आणि आपल्याला त्या अडचणीचा सामना तर करावाच लागणार आहे. सोबतच ज्या कोणी महिला व्यवसाय करत असतील तर त्यांना थोड्या आर्थिक बाबीत अडचणी येऊ शकते, आणि आपले व्यावसायिक हितशत्रू आपल्याला नाना तऱ्हेने त्रास पण देण्याचे प्रयत्न करतील, तरी तुम्ही त्यांना जोमाने त्यांचा सामना करा, अजिबात घाबरू नका. आपण आधी केलेल्या आर्थिक बचतीचा फायदा तुम्हाला सध्या या अडी अडचणीच्या काळामध्ये होणार आहे आणि त्यामुळे आपल्याला जराशी चिंता कमी होईल. सोबतच प- प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची भरपूर प्रयत्न आणि कसोटीला उतरावे लागेल आणि तुम्ही त्यातूनही पार व्हाल. प्रयत्न करा, खचून जाऊ नका. बघा, यश हे नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. विद्यार्थी वर्गाला हा सप्ताह नवीन ठिकाणी भेट देणारा असा जाणार आहे. आपण शैक्षणिक ट्रिप म्हणा किंवा एखाद्या ठिकाणासाठी, एखाद्या प्रोजेक्टसाठी तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकता. त्यातून आपल्या ज्ञानामध्ये अजूनच भर पडेल आणि सोबतच आपल्या आवडत्या विषयावर काम करायला मिळाल्यामुळे आपण फार आनंदी असाल. त्यामुळे अभ्यास आपण अजून दुपटीने कराल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना त्यांच्या अभ्यासाच्या ठिकाणी अचानक काही अनपेक्षित गोष्टी घडण्याची शक्यता आहे. मग त्या चांगल्याही असू शकतात किंवा वाईटही असू शकतात. डील ही तुम्हालाच करायची आहे. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला आपल्या तब्येतीची काळजी घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. विशेष करून दाताचं दुखणं, पाय दुखणे किंवा डोळ्यांमध्ये आग होणे या काही त्रास तुम्हाला या सप्ताहामध्ये होण्याची शक्यता दिसत आहे. तरी आधी आपली स्वतःच्या शरीराची काळजी घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे कोणतेही काम करत असाल, प्रथम तुम्ही तुमची काळजी घ्या. आपल्या आहाराची विशेष करून काळजी घ्या. दैनंदिन व्यायाम, योगा जे काही आहे ते काळजीपूर्वक करत चला. सोबतच जमलं तर मेडिटेशन पण करा, आपल्याला त्याचा फायदाच होईल. एकंदरीतच पाहता हा सप्ताह संपूर्ण रीतीने एक प्रकारे सामान्य परिणाम घेऊनच आलेला आहे. तरी प्रत्येकाने प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.